नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना शेती पंपाचे लाईट बिल देण्याची गरज नाही. महायुती सरकारकडून शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असेल ते जाणून घ्या. जसं की आपल्याला माहीत आहे, यापूर्वी ऐन पिकाला ज्यावेळेस आपल्याला पाणी द्यायचं असतं त्यावेळेस वीज बिल वसुली केली जायची आणि जे शेतकरी वीज बिल भरणार नाही अशा शेतकऱ्यांची लाईट कट केली जायची. परंतु आता शेतकऱ्यांना या मोफत वीज योजनेचा फायदा होणार आहे. आता राज्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवण्यात येत आहे. राज्यातील तब्बल 44 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. यामध्ये 7.5 HP पर्यंत शेतीपंप असलेले सर्व शेतकरी पात्र होणार आहेत. याशिवाय शेतकऱ्यांची यापूर्वीची थकीत वीज बिले सुद्धा माफ केली जाणार आहेत आणि सोबतच मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण देखील शासनाकडून ठरविण्यात.